हिंदी सक्तीचा वाद राज्यात पेटून आला आहे. शैक्षणिक वर्ष सुरू होताच या वादानं उडी घेतलीय. एकूणच याला राज्यभरातून विरोध दर्शवण्यात येतोय. इतकंच नाही तर अनेक कलाकार मंडळीही या प्रकरणावर आवाज करत विरोध करतायत. अशातच मराठी नाटक, सिनेमा, मालिकांमधून घराघरात पोहोचलेले अभिनेते vaibhav mangle यांनी हिंदी सक्तीवर भाष्य केलंय. सोशल मीडियावर या प्रकरणाचा उल्लेख करत त्यांनी थेट पोस्ट शेअर केली आहे. वैभव यांनी फेसबुक पोस्ट शेअर करत, उर्वरित महाराष्ट्राचं मला माहीत नाही, पण मुंबईत मराठी माणसाच्या मराठीची वाट लागलेली आहे. कामाच्या ठिकाणी सतत हिंदी किंवा इंग्रजी बोलावं लागतं, हा एक भाग. दुसरं म्हणजे आपल्या आपल्यातच सुद्धा त्यांना मराठी बोलायची लाज वाटते. आपली मुलं चांगलं मराठी बोलायचं विसरून गेली आहेत आणि त्यात हिंदीची सक्ती केली तर संपलंच सगळं. मातृभाषेची, मुळात आई मराठी बोलत असली तरी भिकारणीची अवस्था होईल. आता तर खेडोपाडी इंग्रजी शाळा झाल्यात. मुंबई, पुणे येथे अनेक शाळांमध्ये मराठी शिकवत नाहीयेत. पुढे त्यांनी लिहिलंय, मुलांशी घरात इंग्रजी बोला सांगतात, आई बाबांनाच धड इंग्रजी येत नाही. शाळेत शिक्षकांचं जे ऐकतील ते, शिक्षक तरी किती चांगलं बोलतील, त्यामुळे धड इंग्रजी नाही, धड मराठी नाही. त्यात बोलीभाषा वेगवेगळ्या, पुन्हा शाळेत प्रमाण भाषा शिका, त्याचा वेगळा ताप. आई खिमट म्हणते आणि शाळेत मऊभात म्हणा म्हणतात. मी उभारलायस म्हणतो, शाळेत उभा राहिला आहेस म्हणतात. माझ्या वांगडा चल म्हणतो तर शाळेत माझ्याबरोबर चल म्हणा म्हणतात. शेवटी वैभव यांनी पोस्टमध्ये म्हटलंय, ही त्या बालमनाला संकट वाटतात, तर अजून हिंदी राष्ट्रभाषा म्हणतात तिला. जोडीला आणून बसवली तर आईची भाषा घराबाहेर गेलीच समजा. आपण आपल्या भाषेची कमालीची भीषण अवस्था केली आहे. तिच्याबद्दल कमालीचा अनादर आहे. आम्हाला तर सिरियलला स्क्रिप्ट सुद्धा मराठीत देत नाहीत अनेक ठिकाणी. तर इतर ठिकाणी जिथे हिंदी भाषिक इंग्रजाळलेले लोक आपली काय पत्रास ठेवतात ते आपण पाहतो आहोत. हिंदी पहिलीपासून येईल न येईल हा माझ्यासाठीचा नंतरचा मुद्दा आहे. येणारही नाही कदाचित, पण म्हणून आपलं मराठी भाषेबद्दलचं प्रेम वाढणार आहे का? आपण आपल्या मुलांचं मराठी चांगलं होण्यासाठी अधिक सजग होणार आहोत का? मुळात आपण मराठीत बोलणार आहोत का? वैभव यांच्या या पोस्टवर अनेकांनी कमेंट करत त्यांना पाठिंबा देत हिंदी भाषा सक्तीला विरोध दर्शवलाय.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.